गावाकडे चल माझ्या दोस्ता दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणस कशी मातीत मातीत मळतात माणस कशी उन्हात उन्हात तळतात माणस कशी मातीत मातीत मळतात माणस तशी खातात जीवाला खसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्त असता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता काळ बाप्पाच बापास हिरव राण काळ माईन माईन पिकवलं सोन काळ बाप्पाच बापास हिरव राण काळ माईन

माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता काट्या कोठ्याचा तोड भीत माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा गाव असून झालाय माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या कशी उन्हात उन्हात तळतात माणस घसी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला बालक हसतात माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता धन्यवाद सर